छत्रपती संभाजीनगर शहरातील उपजिल्हाधिकाऱ्याला त्याच्याच पत्नीने आई, भाऊ आणि घरातील मोलकरीण तसेच मित्राच्या मदतीने जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जादूटोणा करून विषप्रयोग करत जातीवाचक शिवीगाळही केली, तर बंदूक रोखून देवेंद्र कटके यांना जीवे मारण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला असून या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
फिर्यादी देवेंद्र कटके यांच्या तक्रारीनुसार त्यांनी 2000 साली सारिका साहेबराव देशमुख हिच्यासोबत आंतरजातीय प्रेमविवाह केला. सारिकाने MPSC परीक्षेत भाग घेण्यासाठी अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र काढण्याचा हट्ट धरला. देवेंद्र यांनी लग्नानंतर पत्नीला लाभ देणे शासनाने बंद केल्याचे सांगितले. त्यानंतर सारिका उद्धटपणे वागू लागली. 2013 मध्ये कटके यांची संभाजीनगर येथे उपजिल्हाधिकारीपदी पदोन्नती झाली. त्यामुळे त्या सारिका दोन मुलांसह जालान नगर येथे राहण्यास आले. मात्र कटके आणि मुलांशी सारिका तुच्छतेने वागू लागली. अश्लील शिवीगाळ करून आरडाओरड करून भांडण करायची. मुलांकडे पाहून कटके हे शांत राहिले. 2015 साली सारिकाच्या एका कृत्यामुळे कटके यांना मोठा धक्का बसला होता. त्यानंतर सासरच्यांच्या माफीमुळे ते प्रकरण मिटले. 2019 मध्ये देवेंद्र हे मुंबईत ड्युटीवर होते. तेव्हा कोविडमुळे त्यांनी सारिका आणि लहान मुलाला संभाजीनगरातच ठेवले. मोठा मुलगा IIT मुंबईत शिकत होता. 2021 मध्ये सारिकाने शाळा सुरू करण्याबाबत हट्ट धरल्याने जालना जिल्ह्यातील बोरखडी शिवारात ग्रीनलँड इंग्लिश स्कूल सुरू करून दिली. त्याचा संपूर्ण खर्च देवेंद्र यांनी केला. शाळेच्या जवळच आरोपी विनोद उबाळेचे सद्गुरू सदानंद नावाचे हॉटेल होते. त्याने आधी कटके यांच्याशी ओळख वाढवली. त्यानंतर शाळेच्या कार्यक्रमात जेवणाची ऑर्डर घेत असल्याने तो सारिकाचाही मित्र बनला. 2023 मध्ये देवेंद्र यांची संभाजीनगर येथे उपजिल्हाधिकारी म्हणून निवडणूक या पदावर बदली झाली. मात्र सारिकाचे वागणे आणखीनच विचित्र झाल्याचे तक्रारीत म्हटलंय. तर कटके यांची कार सारिका वापरते, पण सुरक्षेसाठी कारला त्यांनी GPS लावले होते. सारिका नियमितपणे रस्त्याने न जाता वेगळ्या मार्गाने जात असल्याने त्यांनी 3 मार्चला कारच्या लोकेशनवर गेले. रात्री 8:30 वाजता केम्ब्रिज चौकात सारिकाच्या कारजवळ दुसरी कार उभी होती. ती कार विनोद उबाळे वापरत असल्याचं कटके यांना माहिती होते. तिथे देवेंद्र यांनी विचारपूस करताच उबाळेने त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून त्यांच्यावर थेट पिस्तूल रोखून आडवा आलास तर उडवून टाकील अशी धमकी दिली होती. तर उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके यांच्या तक्रारीवरून पत्नी सारिका देवेंद्र कटके, मित्र विनोद कैलास उबाळे, मेहुणा आतिश साहेबराव देशमुख, सासू सुवर्णा साहेबराव देशमुख, मोलकरीण छायाबाई बालाजी गायकवाड यांच्या विरोधात सातारा पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, शस्त्र अधिनियम, जादूटोणा प्रतिबंधक कायदा यासह अन्य कलमांनुसार 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील करतायत.